मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये नंदिनीने जीवाला दारू सांगून काढा योग्य प्रकारे पाजलेला आहे आणि त्याला त्याची चूकसुद्धा अगदी व्यवस्थित समजावून सांगितलेली आहे. तर दुसरीकडे काव्याने तिच्या आईवडिलांच्याकडे सुद्धा स्वतःच्या डिवोर्सची मागणी केलेली आहे. तर प्रेक्षकांनो, चला आजच्या भागाला लगेचच सुरुवात करूयात. नंदिनी जीवाला सावरत आतमध्ये घेऊन जात असते, तर तेव्हा त्याच्या धक्क्याने नंदिनीच्या हातामधला तांब्या खाली पडतो आणि आवाज होतो. तर तेव्हा मानिनी आपल्या खोलीच्या बाहेर येते आणि तिथेच उभा राहून काय झालं असं विचारते. तर तेव्हा येथे प्रेक्षकांनो, नंदिनीने जीवाला चांगलंच सांभाळत मानिनीला सुद्धा तिथेच थांबवलेलं आहे आणि ती म्हणते, काहीसुद्धा झालेलं नाही, माझ्याकडून चुकून तांब्या पडलेला आहे. तर तेव्हा मानिनी जीवा आला आहे का असं विचारते. तर तेव्हा नंदिनी, हो ते आलेले आहेत, तुम्ही झोपा आई, असं ती तिथे उभा राहूनच जीवाला सावरतच सांगते. तर तेव्हा मानिनी, जीवा किती उशीर केलास रे, वेळेवरती यावं ना घरी, झोप आता असं बोलते आणि तिथून लगेचच आपल्या खोलीकडे जाते. तर तेव्हा इकडे जीवाचा तोल जाऊन तो खाली कोसळणारच असतो. इतक्यात नंदिनी त्याचा हात आपल्या गळ्यात अडकवते आणि त्याला खोलीमध्ये नेऊन त्याच्या बेडवरती त्याला झोपवते. तर तेव्हा जीवा अर्ध्या निम्म्या झोपेतच जाबडू लागतो आणि आता मला दुःख होत आहे आणि ते सहनसुद्धा होत नाही असं म्हणू लागतो. तर तेव्हा नंदिनी मनातल्या मनामध्ये, जीवा तर दारू पिणाऱ्यामधले वाटत नाहीत, मग आज का पिले असणार आहेत, या लग्नाचा त्यांनासुद्धा त्रास होत असेल का आणि त्यांनी हे लग्न मनापासून केलं असेल का असं ती विचार करत तिथून बाहेर निघून जाते. तर इकडे सुद्धा मित्रांनो काही वेगळी परिस्थिती नसते आणि नाही म्हटलं तरी मानिनीला सुद्धा खूप टेन्शन आलेलं असतं. तर तेव्हा ती तशीच न झोपता बसून राहिलेली असते. तर तेव्हा विक्रमला सुद्धा जाग येते आणि विक्रम उठून बसतो आणि काय झालं आहे मानिनी, काही होत आहे का तुला असं विचारतो. तर त्यावर मानिनी काही नाही असं सांगते. तर तेव्हा विक्रम म्हणतो, काही नाही असं म्हणतात ना जेव्हा बायका, तेव्हा नक्कीच काहीतरी झालेलं असतं, त्याचा अर्थ होच असा असतो, काय झालं आहे मला सांग ना असं विचारतो. तर तेव्हा मानिनी सांगू लागते की मला माझ्या दोन्ही मुलांची काळजी वाटत आहे, कसं होणार आहे दोघांचं, कारण पार्थ कालपासून काही नीट खात पित नाही आणि जीवा एकदमच शांत होऊन गेलेला आहे. आज खूपच उशिरा आलेला आहे तो घरी. पार्थचं असं वाटत आहे की जीवाने नंदिनीसोबत लग्नच का केलं, पण आपल्या बिचाऱ्या जीवाने मनाचा मोठेपणा दाखवून कुठल्या परिस्थितीमध्ये हा निर्णय घेतलेला आहे ना, हे मात्र पार्थला नाही कळत. मित्रांनो, इथे मात्र मानिनीला जीवाची सुद्धा खूपच काळजी लागून राहिलेली आहे. तर पुढे ती म्हणते, बिचारा आपला जीवा अगदी लग्नाच्या दिवसापर्यंत आपल्या अवतीभोवती घोटाळत होता, मस्करी करत होता, त्याला कशी बायको हवी आहे ते सुद्धा अगदी रंगून रंगून सांगत होता मला. असं बोलता बोलता तिला तो क्षणसुद्धा आठवू लागतो की जेव्हा तिने जीवाला सांगितलेलं असतं की तुझी एकूण पराक्रम बघता तुला सरळ करणारी नंदिनीसारखीच एखादी मुलगी लागेल, असं ती बोललेली असते. तर तेव्हा जीवा तिला म्हणालेला असतो की नंदिनी गोडा मसाला आहे, तू माझ्यासाठी मस्त झणझणीत मसाला बघ ना, म्हणजे आपल्या घराला सुद्धा एक मस्तपैकी फ्लेवर येईल, असं तो बोललेला असतो. तर पुढे मानिनी विक्रमला सांगते, आपल्या घरामधला सतत हसत खेळत राहणारा मुलगा असा एकदम शांत होऊन गेलेला आहे. पार्थ जरा अधूनमधून काही बोलतो तरी, पण जीवा काहीसुद्धा बोलत नाही, त्याच्या डोळ्यामध्ये दिसत आहे असं ती सांगते. त्यावर आता विक्रम म्हणू लागतो की हे जे काही झालेलं आहे ना, पार्थ काय आणि जीवा काय, दोघेसुद्धा खूप दुःखी झालेले आहेत, पण प्रत्येकाची रिॲक्ट व्हायची आपली आपली एक वेगळी पद्धत असते. मग आता तू बघ, काव्या आणि नंदिनीचं घे, नंदिनी यामधून हळूहळू सावरायचा प्रयत्न तर करत आहे, पण काव्याचं काय, तिला तर हे काही झेपतच नाही सगळं, असं सांगतो. तर तेव्हा मानिनी झेपण्यासारखं आहे का हे सगळं, असं म्हणते. तर तेव्हा विक्रम नाहीच आहे, पण म्हणून तर मी म्हणत आहे ना, अजूनसुद्धा वेळ गेलेली नाही, अजूनसुद्धा वेगळा होण्याचा पर्याय आहेच ना आपल्याकडे, असं म्हणत असतो. तर तेव्हा मानिनीला परत त्याचं टेन्शन येतं आणि मित्रांनो ती परत विक्रमला तेच सांगू लागते की तुम्ही तर परत तेच बोलत आहे, तुम्हा पुरुषांना कधी कळणार आहे की गाठी जर सुटत नसतील ना तर त्या अशा तोडून टाकायच्या नसतात. आणि मित्रांनो इथे त्या दोघांच्या मधला संवाद संपतो. तर दुसरीकडे नंदिनी आणि काव्या झोपलेली असतात. तर तेव्हा मित्रांनो स्वप्नात का होईना काव्याने जीवाबरोबर संसार थाटलेला आहे आणि तिला एक सुंदर असं गोड स्वप्न पडलेलं आहे. तर ती स्वप्नामध्ये झोपलेली असते आणि तेव्हा जीवा तिच्यासाठी कॉफी घेऊन येतो आणि तिला म्हणतो ही कॉफी माझ्या लवली वाईफसाठी आहे. तर तेव्हा काव्या बोलते मला माहीतच नव्हतं लग्न केल्याचे एवढे फायदे असतात का. तर तेव्हा जीवा कॉफी तर फक्त सुरुवातच आहे, ब्रेकफास्ट, लंच आणि डिनरमध्ये तू काय खाणार आहेस ते तेवढं सांग, असं म्हणतो. तर तेव्हा काव्या अरे बापरे, ते सगळं करणार आहेस का तू, असं आश्चर्याने त्याला विचारते. तर तेव्हा जीवा आयुष्यभर करणार आहे असं सांगतो. तर तेव्हा Kavya thank you hubby, I love you my Jeevika असं बोलते. तर तेव्हा Jeeva I love you too my Kaviraj असं म्हणतो आणि कॉफी पिना थंड होत आहे ना असं सांगतो. तर तेव्हा काव्या कॉफी पिऊ लागते आणि परत जेव्हा आपली नजर वर करते तर तिला धक्काच बसतो, कारण चक्क तिथे जीवाऐवजी पार्थ तिला दिसतो आणि तिला पार्थमध्ये जीवा दिसत असतो. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो कॉफी घेत आहे ना. तर तेव्हा मात्र मित्रांनो काव्या जोराने धक्क्याने उठूनच बसते आणि स्वप्नातून बाहेर येते आणि आजूबाजूला बघते तर तिला जोराचा घाम फुटतो. तर तेव्हा काव्या मनातल्या मनात बोलू लागते की मला आता डिवोर्स घ्यावाच लागणार आहे, मला एखाद्या डिवोर्स लॉयरसोबत बोलावं लागणार आहे, उद्याच मी एखाद्या डिवोर्स लॉयरची माहिती काढते असं ती घाबरून बोलत असते.
तर मित्रांनो, आता दुसऱ्या दिवशी सकाळी इकडे जीवा झोपेतून जागा होतो आणि तेव्हा त्याला रात्री जे काही झालेलं असतं ते थोडं थोडं आठवू लागतं. तर तो समोर बघतो तर त्याला मोठा धक्काच बसतो, कारण नंदिनी चक्क दोन दारूचे ग्लास घेऊन त्याच्यासमोर आलेली असते. तर तिला बघितल्यानंतर जीवा खाडकन उठून उभाच राहतो आणि दारू असं म्हणून डोळे मोठे करतो. तर तेव्हा नंदिनी, अहो तेच आहे जे काल रात्री तुम्ही पिऊन आला होतात ना, पण फरक इतकाच आहे, काल तुम्ही एकटे प्यायला होता, आज आपण दोघे मिळून पिणार आहोत असं म्हणून स्वतःच प्यायला सुरुवात करतच असते. इतक्या जीवा अरे असं म्हणून ओरडतो आणि तू पिणार आहेस का असं तिला बोलतो. तर तेव्हा नंदिनी, हो मीच पिणार आहे, कारण मी आता ठरवलेलं आहे जे जे तुम्हाला आवडतं ना ते ते सगळं मी आवडून घेण्याचा प्रयत्न करणार आहे आणि मी तोच विचार करत होते की काल तुम्ही का प्यायला असणार आहे. तर तेव्हा जीवा बोलतो की थोडं स्ट्रेस होतं ना म्हणून मी प्यायलो होतो. तर नंदिनी, हो बरोबर आहे, तुम्ही स्ट्रेसमध्ये होता ना मग दारू पिणं अगदी बरोबर आहे आणि खरं सांगू का जीवा, मला सुद्धा खूप स्ट्रेस आलेला आहे म्हणून आपण दोघे आज मिळून प्यायचं आहे असं म्हणून परत पिऊ लागते. तर तेव्हा जीवा तिला परत थांबवतो. तर तेव्हा नंदिनी, एक मिनिट, तुम्ही माझा ग्लास का काढून घेत आहे असं ओरडते आणि तुम्हीच आत्ता म्हणाला होतात ना की दारू प्यायल्याने टेन्शन कमी होतं, तुम्हाला सुद्धा टेन्शन आहे आणि मला सुद्धा टेन्शन आहे, जर टेन्शनवरती दारू हा एकमेव पर्याय असेल ना तर आपण दोघे मिळून टेन्शन घालवूयात ना, मी फक्त कंपनी द्यायला आलेले आहे, घ्या ना असं म्हणून परत प्यायचा प्रयत्न करू लागते. तर तेव्हा जीवा परत तिला थांबवतो आणि दारू वाईट असते असं सांगतो. तर तेव्हा नंदिनी म्हणते, पण आत्ताच तर तुम्ही मला म्हणालात ना की दारू पिल्यानंतर स्ट्रेस कमी होतो, मग मला सुद्धा माझा स्ट्रेस कमी करायचा आहे, आपण दोघे मिळून दारू पिऊयात असं म्हणून परत प्यायचा प्रयत्न करू लागते. तर तेव्हा मात्र जीवा तिचा हात पकडतो आणि त्याला मित्रांनो इथे खूपच गिल्टी फील होऊ लागतं आणि तो आपली नजर खाली करतो. तर नंदिनी म्हणते की जीवा, दुःख इतकं हलकं नसतं की दारूच्या एका घोटाने विसरलं जाईल आणि इतकं जडसुद्धा नसतं की दारू आपल्या नाही तर आपण दारूच्या तळाशी जाऊन बसावं. तुम्हाला तुमची चूक कळाली आहे, यातच सगळं काही आलं असं म्हणून परत एकदा प्या असं बोलते. तर तेव्हा जीवा आश्चर्याने तिच्याकडे बघतो. तर नंदिनी, हा काढा आहे, घ्या तुम्ही सुद्धा आणि मी सुद्धा घेते असं म्हणते. तर तेव्हा ते दोघे मिळून काढा पिऊ लागतात. तर नंदिनी म्हणते की याची चव जास्त छान आहे ना, तुम्ही प्या, मी आईंना मदत करून आलेच असं सांगून ती तिथून निघून जाते. तर तेव्हा जीवा त्या ग्लासकडे एकदा बघतो आणि नंदिनीकडे एकदा बघतो, कारण मित्रांनो इथे त्याला नंदिनीचं खूपच कौतुक वाटत असतं.
तर इकडे मित्रांनो, मानिनी स्वयंपाकघरामध्ये स्वयंपाक करतच असते. इतक्यात नंदिनी तिथं येते. तर तेव्हा मानिनी तिला गुड मॉर्निंग करते. तर तेव्हा नंदिनी आई सॉरी असं म्हणून तिची माफी मागते आणि काय झालं ते सांगू लागते की मी यांना काढा द्यायला गेले होते, खाली येऊन पटकन चहा करणारच होते, तुम्ही बसा ना, मी पटकन चहा करते असं सांगू लागते. तर मित्रांनो, इथे मानिनी हसू लागते आणि खरं सांगू का, हसणार नाहीस ना माझ्यावरती असं बोलत सकाळची स्वयंपाकघरामध्ये कायमच मी एकटीच असते. गेल्या काही वर्षामध्ये मी असंच इमॅजिन करत होते की मी चहा करत आहे आणि तेवढ्यात नवीन नवीन लग्न झालेली माझी सून येते घाई गडबडीने आणि मला म्हणते सॉरी आई, मला उशीर झाला, मी करते ना चहा, तुम्ही बघा. आणि आता अगदी तसंच झालं ना, म्हणजे माझं स्वप्न तर पूर्ण झालं असं म्हणून ती हसू लागते. तर तेव्हा नंदिनी आई चहासाठी हे भांडं छोटं होईल ना, मी दुसरं बघते ना असं म्हणत असते. तर तेव्हा मानिनी हे भांडं पुरेल, कारण या घरामध्ये सगळे चहा पित नाहीत. काल तू सगळ्यांच्यासाठी खूप उत्साहाने चहा केलास ना, म्हणून मी काही बोलले नाही. पण चहा आम्ही चौघेजण म्हणजे मी, आमचे हे वसुताई आणि मिथुन भाऊजी आम्हाला असं आलं घातलेला छान भरपूर उकळलेला चहा आवडतो. श्रेया आणि पिहू चहा कॉफी पित नाहीत. मंजूताईंना लिंबू पिळून कोरा चहा, रम्याला ब्लॅक कॉफी आणि पार्थला असं सांगणारच असते. तर तेव्हा नंदिनी एकदमच लेमन कॉफी असं बोलून जाते आणि चक्क तिला ज्यावेळेस त्या दोघांनी हॉटेलमध्ये तीच कॉफी एकत्र ऑर्डर केलेली असते तो क्षण आठवतो. तर मानिनी नंदिनीला सावरते आणि हळूहळू सगळ्यांच्या सवयी कळतील तुला असं सांगते. तर तेव्हा नंदिनी आणि यांना काय आवडतं असं विचारते. तर तेव्हा मानिनी जीवा पक्का चहाबाज आहे आणि तो स्वतःसुद्धा खूपच छान चहा करतो, पण तुला काय आवडतं, चहा का कॉफी असं विचारते. तर तेव्हा नंदिनी मला तर चहा आवडतो, घरात पण सगळे चहाच घेतात असं सांगते. तर तेव्हा मानिनी अरे बापरे, तुझ्या घरावरून आठवलं, आज तुझे आई-बाबा येत आहेत मांडव परतवणीसाठी, काव्या तयार आहे का बघतेस का, आज मी हे सगळं काही करते, तू काव्या तयार आहे का ते बघ असं सांगते. तर तेव्हा नंदिनी काव्याकडे निघून जाते. तर मित्रांनो, इकडे एक वेगळाच सीन क्रिएट झालेला असतो की काव्या मोबाईलवरती चक्क बेस्ट लॉयर शोधत असते. तर ते शोधत असताना तिला भरपूर सारे ऑप्शनसुद्धा सापडतात. तर तेव्हा काव्या आता याच्यामधला असा कुठला वकील आहे जो मला लवकरात लवकर डिव्होर्स पेपर बनवून देईल असं म्हणून नितीन जाधव असं एक नाव वाचते. आणि अरे बापरे, हे तर माझ्या मैत्रिणीचे वडील आहेत ना, प्रियांका जाधवचे, आता यांची मदत होईल मला असं म्हणून आता काय करू, यांना अगोदर फोन करू का अगोदर प्रियांकाला फोन करू असं म्हणून लगेचच प्रियांकाला सुद्धा फोन लावते. इतक्यात नंदिनी तिथं पोहोचते.
आणि काव्या कोणाशी बोलत आहेस तू असं कॅज्युअलीच विचारते. तर तेव्हा काव्या थोडीशी भडकते आणि आता हे सुद्धा तूच ठरवणार आहेस का मी कोणाशी बोलायचं आणि कोणाशी नाही ते असं म्हणते. तर तेव्हा नंदिनी, पण तू एवढी चिडचिड का करत आहेस? मी अगदी सहजच विचारलं. खरं तर तू किती गुणी आहेस, शहाणी आहेस, समजूतदारसुद्धा आहेस. तुझ्या मतांच्यावरती तू पूर्वीसुद्धा ठाम असायचीस, पण एवढा अक्रस्ताळेपणा मी यापूर्वी कधीसुद्धा पाहिलेला नाही. कोणीसुद्धा तुझ्यासोबत काही बोललं ना तुला पटतच नाही. 2 दिवसांच्या पूर्वी जे काही घडलेलं आहे ना त्यामुळे सगळंच किती बदलून गेलेलं आहे. मला फक्त तुला एवढंच सांगायचं आहे की या सगळ्याचा जरा शांतपणाने विचार कर. मला वाटत आहे तू तुझ्या या लग्नाला एक चान्स द्यावास. असं सांगितल्यानंतर मात्र मित्रांनो काव्या एकदमच धक्क्याने नंदिनीकडं बघते आणि काही न बोलता तिथून बाहेर निघून जाते. आणि त्या दोघी जेव्हा बाहेर जातात तर तेव्हा त्यांच्यासमोर त्या दोघींचे आई-बाबा म्हणजेच शारदा आणि धनंजय उभे असतात. तर तेव्हा शारदा काव्याजवळ उभी असते. तर तेव्हा तिचा हात ती हातात घेते, तर काव्या तिचा हातच झटकून देते. तर तेव्हा नंदिनी आई अशी शारदाला हाक मारून तिच्याजवळ जाऊन तिला मिठीत मारते आणि तिच्या डोळ्यात पाणी येऊ लागतं. तर मित्रांनो काव्याने मात्र आपलं तोंड फिरवलेलं असतं. तर त्यानंतर नंदिनी जाऊन तिच्या वडिलांनासुद्धा मिठी मारते. इतक्यात वसुंधरा आणि रम्या तिथं येतात. तर वसुंधरा त्या दोघांना बघितल्यानंतर अचानक कसे काय आलात तुम्ही असं विचारते. तर तेव्हा धनंजय आम्ही मांडव परतवणीसाठी मुलींना घेऊन जायला आलेलो आहे असं वसुंधराला सांगतो. तर तेव्हा वसुंधरा म्हणते की इतक्या विचित्र परिस्थितीमध्ये लग्न झालेलं आहे तरीसुद्धा तुम्हाला सगळ्या रीती पाळायच्याच आहेत का? तर ते ऐकल्यानंतर वातावरण थोडं शांतच होतं. तर वसुंधरा पुढं बोलते की मग आता तुमच्यामध्ये आणि गाववाल्यांच्यामध्ये काय फरक उरला? जीव जाईपर्यंत त्यांना परंपरा पाळायच्या होत्या आणि आता तशीच तुम्हाला सुद्धा इतकं ऑकवर्ड वातावरण झालेलं आहे तरीसुद्धा रीती पाळत आहे. पण गंमत काय आहे माहिती आहे का धनंजय? तुम्हाला सगळ्या रीतीभाती पाळायच्या आहेत पण तुमच्या मुलींना एकसुद्धा रीत पाळण्यात इंटरेस्टच नाही. इतकं समजावलं तरीसुद्धा त्यांनी एकसुद्धा रीत पाळलेली नाही. उद्धट आहेत मुली तुमच्या असं बोलत असते. तर तेव्हा त्या दोघांनासुद्धा धक्काच बसत असतो आणि नंदिनी तर अगदी आश्चर्यानेच वसुंधराकडे बघत असते. तर तेव्हा वसुंधरा पुढं म्हणते की शारदा खूप छान संस्कार केले आहेस तू मुलींच्यावरती. तर तेव्हा काव्या आणि नंदिनी दोघीसुद्धा एकमेकींच्याकडे बघूच लागतात. तर तेव्हा वसुंधरा गृहप्रवेशापासूनच या दोघींची नाटकं सुरू होती. मी उखाणा घ्या म्हणाले तर एकीने सुद्धा उखाणा घेतला नाही. तर तेव्हा मित्रांनो नंदिनी वसुंधराला थांबवायचा प्रयत्न करत असते. तर तेव्हा वसुंधरा पुढंच बोलते की नंदिनी तोपर्यंत तू आली नव्हतीस त्यामुळे तुला काही माहिती नाही नक्की काय झालेलं आहे ते. ही काव्या आहे ना, हिने काय केलं माहिती आहे का?
गृहप्रवेशासाठी ठेवलेल्या कलशाला पायाने लाथाडलं, अगदी फुटबॉलसारखं उडवून दिलं. जर माझा विश्वास बसत नसेल ना तर तू रम्याला विचार, आणि रम्यालाच कशासाठी, तुम्ही डायरेक्ट काव्यालाच विचारा ना, असं ती सांगते. आणि तिने मित्रांनो इथे काव्याला बोलून चांगलंच तोंडचूक घेतलेलं आहे. तर आजचा भाग इथे संपतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत नंदिनी आणि काव्या आपल्या माहेरी म्हणजेच मोहितेंच्या घरी आलेले असतात आणि तेव्हा आरुषी आपल्या आईला सांगत असते की एकदम छानपैकी जेवण बनव, माझ्या आवडीचं नाही तर काव्याच्या आवडीचं. तर तेव्हा काव्या माझ्या आवडीचं पूर्ण करण्याची ताकद आणि इच्छा आहे का यांच्यामध्ये असं बोलते. तर मित्रांनो इकडे नंदिनी आणि काव्या नसलेले बघून रम्या आपली प्लॅन शिजवायची तयारी सुरू करते आणि मनातल्या मनामध्ये काव्या जिद्दीने डिवोर्स घेतल्याशिवाय गप्प नाही बसणार, पण नंदिनी आणि जीवाचा डिवोर्स होता कामा नये असं म्हणून ती फोटो हातामध्ये घेऊन त्याला कापू लागते आणि बहुतेक तिने कोणाचा तरी फोटो काढून त्याच्या जागी दुसऱ्या कोणाचा तरी फोटो इथे चिटकवलेला आहे. तर मित्रांनो इकडे मोहितेंच्या घरी नंदिनी तिच्या आईबाबांना सांगत असते की जीवाने जे माझ्यासाठी केलेलं आहे ना ते माझ्यासाठी दुसरं कोणीसुद्धा करू शकलं नसतं, म्हणून मी ठरवलेलं आहे की काहीसुद्धा झालं ना तरीसुद्धा हे लग्न निभावायचं. असं सांगितल्यानंतर मात्र धनंजय आणि शारदाला तिचा अभिमानच वाटू लागतो. तर मित्रांनो असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.